Friends, welcome to the Ayurvedic Mentor YouTube channel. तर आपण लास्ट लेक्चरमध्ये क्रियाशारीरचा पेपर 2 बघत होतो. तर पेपर 2मध्ये आपण नाही का पहिल्या लेक्चरमध्ये धातू बघितलं, नंतर आपण धातूचं इंट्रोडक्शन बघितलं, नंतर काल आपण लास्ट लेक्चरमध्ये आपण रसधातू बघितला, रक्तधातू बघितला, मांस धातू बघितला. आता आपण नेक्स्ट धातू चालू करणार आहोत, मेद धातू. तर या लेक्चरमध्ये आपण मेद धातू, नंतर अस्थिधातू, मज्जा धातू आणि शुक्रधातू हे चार धातू बघणार आहोत आणि याच्यामध्येच आपले सप्तधातू कंप्लीट होतात. ठीक आहे. नंतर आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये ओज, उपधातू आणि मल घेणार आहोत आणि त्याच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण मन, आत्मा, निद्रा आणि स्वप्न हे टॉपिक घेणार आहोत. म्हणजे आपलं आयुर्वेदिक पोर्शन खतम होऊन जाते पेपर 2चा. ठीक आहे. तर आता एकदम इझी आहे, जास्त काही अवघड नाही. धातू वगैरे तुम्ही जर का फक्त फक्त याच्यात अवघड काय वाटू शकते, अवघड वाटू शकते फक्त तुम्हाला जे क्षयवृद्धीचे श्लोक येतं आणि सारथीचे श्लोक येतं. ठीक आहे. आता श्लोक आता तुम्ही आता विषय कसा आहे की ज्याला जमतात, ज्याला आता इम्पॉर्टंट तर आहेत तसे काही मान्य मान्य हे इम्पॉर्टंट येतं, पण जर का आता तुम्हाला जस्ट फक्त पासच व्हायचं असेल तर तुम्ही नाही का फक्त एक्सप्लेनेशन जरी केलं तरी सफिशियंट आहे. ठीक आहे. फक्त जर ज्याला स्कोअर करायचा त्यांच्यासाठी मस्ट आहे. ठीक आहे. आता जर का फक्त आपण जे पण सिरीज बनवते फक्त कशासाठी बनवते, आपण हे 30 दिवसामध्ये, आता आपलं 30 दिवस पण नाही राहिले आपल्याकडं, तर फक्त फक्त 20-22 दिवस राहिले. त्या 20-22 दिवसामध्ये आपण कसं सब्जेक्ट क्लिअर करू शकू, म्हणजे विदाऊट न बॅकलॉग लागता. ठीक आहे. तर याच्यासाठी आपण सर्व हे करत आहे. आणि जर का तुम्हाला जर का प्रत्येक सब्जेक्टबद्दल जर का काही नॉलेज लागत असेल की कसा पास करायचा, काय करायचा, तर त्याच्या how to pass series me already बनवेले, ती एकदा वॉच करा. त्याच्यात म्हणजे तुम्हाला काहून माहिती आहे का, मग तुम्हाला त्याच्यात समजेल की जे लास्ट इयरचे 3 पेपर येतं, फक्त ते जरी सॉल्व केले व्यवस्थित, ते जरी व्यवस्थित प्रिपेअर केले, फक्त पॅटर्न कसा राहते ते त्याच्यात समजून सांगितलेलं आहे, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स का सांगितलेले तर, आणि ते इम्पॉर्टंट क्वेश्चन्स असे नाही तर की काही पण जे मनात आलं ते. आपण 3 जे लास्ट इयरचं PYQ आहे, जे ब्लू प्रिंट आहे त्याचे ॲनालिसिस करून एकदा एक्झामिनरचं काय माइंडसेट राहते ते विचार करून ती सिरीज बनवेल आहे. तर तुम्हाला कोणत्या जरी सब्जेक्टचं प्रिपरेशन करायचं असेल, कोणत्या जरी सब्जेक्टचं, आता मी हे शिकवत आहे, मी पूर्ण सिलेबस घेते, जे सिलेबसमध्ये जे टॉपिक येतं ते पूर्ण घेते. ठीक आहे. पण आता हे सर्व तुम्ही पाठ नाही करू शकत नाही, सर्व तुम्ही तसं तर करायला पाहिजे, तसं तर मी तर घेतच आहे, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही, शिकवणं तर मी शिकवतं घेतच आहे, पण भर कोणत्या, फोकस कोणत्या गोष्टीवर जायचं द्यायचा, तर फर्स्ट ऑफ ऑल ते मस्ट करा. ते जे मी सांगितलं ते इम्पॉर्टंट क्वेश्चन्स करून घ्या. ते झालं त्याच्या बाद नाही का मग राहिलेले टॉपिक जे मी शिकवले याच्यात नोट्समध्ये जे मी शिकवलेलं लेक्चर तुम्ही एकदा बघितलं तर न तुम्हाला डबल डबल बघायचं काम नाही. ज्याला एकदा लेक्चर बघितल्यावर समजते तर त्यांनी मी जास्त फोकस करेल की लेक्चर न बघता बघता तुम्ही याच्यावर फोकस करा, कशावर, नोट्स रिवाईज करा. एकदा नोट्स समजून गेल्या तुम्हाला लेक्चरमधून तर नोट, आणि तुम्हाला जर का तशा जरी नोट्स समजत असतील तरी तुम्ही नोट्स रीड करा. पण काय होते, पण नोट्समध्ये काय इम्पॉर्टंट येतं, काय टॉपिक सुटलेले आहेत का, कसं याच्यात अजून एक्स्ट्रा पॉईंट ॲड करायची गरज आहे का, कुठं टॉपिकमध्ये सांगितलेलं नेमकी याच्यात तुम्हाला एकदा बुक रीड करायची गरज आहे, काही काही टॉपिकमध्ये सांगितलेले आहे, काही काही आता ॲनाटॉमीचे झालं, हे झालं सब्जेक्टमध्ये जे मॉडर्नचे पार्ट येतं त्यात आपल्याला डायग्राम अपेक्षित येतात, पण मी डायग्राम नोट्समध्ये काढले नाही, तर त्या डायग्राम काढून मी फालतू मग ते काय होते, जे डायग्राम आपल्याला माहिती येतात त्या कशाला ते हे करायच्या, पुस्तकात ऑलरेडी दिलेले आहेत, त्याच्यात टाईम पण वेस्ट करून फायदा नाही आणि त्याच्यात काही मजा पण नाही. ठीक आहे. तर ते तुम्ही सर्व व्यवस्थित करा.
बाकी तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला टेलिग्राम ग्रुपवर जॉईन करा. याच्या नोट्स वगैरे जे येतात त्या टेलिग्राम ग्रुपवर अवेलेबल राहतील. बाकी सर्व नोट्सचे मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे, टेलिग्रामच्या लिंकमध्ये पण आहे आणि जे प्रिव्हियस हे तर त्याच्या कमेंटमध्ये सुद्धा आहे. ठीक आहे, तर आता आपण बघू आता नेक्स्ट धातू आपला मेदधातू. ठीक आहे, तर मेदन काय, मेद धातूचे काय, स्नेहन हे श्रेष्ठ कर्म असणारा मेद धातू, ज्याचे स्नेहन श्रेष्ठ कर्म आहे त्या धातूला काय म्हणतात, मेद धातू. अतिस्निग्ध आहार, बैठा बेवठा व्यवसाय यामुळे मेद धातू पुष्ट होऊन मेद रोगाचे प्रमाण सर्वत्र वाढत चालते. मेद धातूला आपण नाही का जे हे काय म्हणतात मॉडर्ननुसार आपण फॅटसोबत आपण याला कम्पेअर करू शकतो. ठीक आहे, निरुक्ती काय आहे तर त्रिमिधा, त्रिमिधा, त्रिमिधा म्हणजे काय, स्नेहन या शब्दापासून मेद शब्द तयार झालेला आहे. शरीरांतर्गत घृतासारखा स्निग्ध धातू म्हणजे काय होईल, मेद होय. शरीरांतर्गत घृतासारखा म्हणजे घृत म्हणजे काय, तूप, तुपासारखा जे स्निग्ध धातू आहे त्याला काय म्हणतात, मेद धातू म्हणतात. जे पर्याय नाव काय तर मांसज, मांसज म्हणजे काय, मांसाने बनलेलं आहे, मांसपासून बनलेलं आहे म्हणून मांसज किंवा मांस तेज, मांसापासून उत्पन्न झालं आहे म्हणून. नंतर अस्थिकृत, अस्थिकृत काय म्हणजे अस्थि धातूच्या पोषणासाठी पोषकांश पुरवणारा. ठीक आहे, आता हे आपण त्रिधात परिणमनमध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे, धातूच्या इंट्रोडक्शनमध्ये. नंतर इथे वपा, वपा म्हणजे काय, उतर्गत स्नेह, वसा म्हणजे काय, मांसगत स्नेह, गौतम म्हणजे काय, सप्तऋषींपैकी एक ऋषी, याला गौतम नाव दिलेलं आहे. ठीक आहे, स्थान काय, याचं स्थान काय, सर्वांग व्याप्त, सर्व अंगात आहे. विशेषतः कुठे आहे, विशेषतः सर्व शरीरात आहे. त्वचा व मांस याच्यामध्ये मेदाचे आवरण आहे. जे त्वचा आणि मांस आहे ते त्यामध्ये हे राहते, मेदाचे आवरण राहते. आता आपल्याला माहिती आहे आपली जी स्किन आहे, जे मसल्स येतात त्याच्यामध्ये आपण फॅटची लेअर राहतात, फॅटचं डिपॉझिशन राहते, फॅटच्या लेयर्स राहतात, ते आपल्याला माहीत पण आहे. ठीक आहे, मॉडर्ननुसार पण आपल्याला माहिती आहे. नंतर येते मेदोवह स्रोतस, मेदोवह स्रोतस जे मूलस्थान काय, मेदोवह स्रोतसचे हे स्थान कसे झाले, मेद धातूचे. आता मेदोवह स्रोतस, मेद धातू कशात बनल, मेद धातू मेदोवह स्रोतसमध्येच राहील ना, तर त्याचे मूलस्थान काय, वृक आणि वपावन, चरक विमानस्थाननुसार आणि कटी आणि वृक्क कोणानुसार, सुश्रुत शारीरस्थाननुसार. ठीक आहे, ते आपल्याला MCQसाठी पण इम्पॉर्टंट आहे. मेदोधरा कला, मेदोधरा कला, आता आपल्या सप्तकला राहतात त्याच्यापैकी एक मेदोधरा कला आहे. तर त्याच्यात काय, उदर अस्थि मांस या ठिकाणी व्याप्त करून असते. ठीक आहे, वसा बहुल स्थान म्हणजे काय, आमाशयाच्या ठिकाणी. ठीक आहे, व स्वरूप आणि संघटन काय, पांचभौतिक चरकानुसार जल महाभूताधिक्य आणि डल्लानुसार जल आणि पृथ्वी महाभूताधिक्य. ठीक आहे, नंतर ते प्रकार, स्थायी काय पोष्य आहे आणि अस्थायी काय पोषक आहे. ठीक आहे, जे स्थायी मेद धातू राहते त्याला काय म्हणतात, पोष्य म्हणतात, आणि जो अस्थायी राहते त्याला पोषक म्हणतात. ठीक आहे, नंतर आहे त्रिधा परिणमन म्हणजे काय, मेद धातूचा पोषकांश, मेद धातूचा पोषकांश मेदोवह स्रोतसमध्ये मेदाग्नी स्रोतस्व मेदोवह स्रोतसमध्ये मेदाग्नीच्या प्रक्रियेनुसार. आता मेद धातूचा पोषकांश कोण बनवल, हे मेद धातूचा पोषकांश कोण बनवल, मांस धातू बनवल. ठीक आहे, असंच नाही का मेद इथं बनल अस्थि धातूचा पोषकांश, अस्थि धातूचा पोषकांश, पोष्य मेद धातू आणि उपधातू काय, याचा उपधातू काय, स्नायू. ठीक आहे, स्थूलमल काय स्वेद आहे आणि सूक्ष्ममल काय क्लेद आहे. आता तुम्ही क्लेद बघत असाल तर सूक्ष्ममलमध्ये क्लेद खूप आलेलं आहे. ठीक आहे, पण पहिल्यांदा यात काय आलं, रसमध्ये काय आलं, आपण रसमध्ये आपण कफ बघितलं, नंतर पित्त बघितलं, नंतर आपण काहीतरी बघितलं, नंतर इथं काय स्वेद आहे, तर ते लक्षात ठेवा तुम्ही. नंतर परिणाम काय, चरकमध्ये 5 दिवस, सुश्रुतमध्ये 15 दिवस.
ठीक आहे. गुण काय? स्निग्धत्व, गुरुत्व, मृदुत्व, स्थिरत्व, श्लक्ष्ण, पिश्चिल, सांद्र, श्वेतवर्णता हे सर्व गुण येतं. ठीक आहे. प्रमाण काय? 2 अंजली. आता MCQसाठी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. आणि पहिले जे धातू येतं ते व्यवस्थित समजून सांगितले, तर आता मी तर तुम्हाला हे सर्व माहिती आहे काय सांगणार काय नाही, तर हे फक्त लक्षात ठेवा कसं आहे काय, वाचून घ्या. आणि कोणते कोणते पॉईंट्स कशा कशा पद्धतीने लिहायचं. आता तुम्हाला दिसलं की बा आपल्याला पर्याय नाव लिहायला लागतात, आपल्याला निरुक्ती लिहायला लागते, त्याचं संघटन लिहायला लागते, प्रमाण लिहायला लागते. तर हे पॉईंट आपल्याला हेडिंग माहीत असले ना की आपण व्यवस्थित आठवण करून लिहू शकतो. नंतर कार्य, मेदाचे प्रधान काय, प्रधान कार्य काय? मेदाचे प्रधान आणि श्रेष्ठ कार्य म्हणजे अंग प्रत्यंग स्नेहन उत्पन्न. अंग आणि प्रत्यंगात काय होत नाही, स्नेह उत्पन्न करते. उत्तर धातू पुष्टी म्हणजे जे नेक्स्ट धातू आहे त्याची पुष्टी करणे, म्हणजे कोण, अस्थि धातूचा पुष्टी करणे. म्हणजे शरीराला दृढता बळकटी देणे, वृक्षतेचा प्रतिकार होतो, स्नेहाने स्थिरत्व येते, स्नेहाने काय ते स्थिरत्व येते, स्नायूंच्या हालचाली करण्यास सुकरता येते. नंतर उपचय उत्पन्न करणे, कार्शत्व दूर करणे, शैथिल्य उत्पन्न होत असल्याने सुकुमारता आणणे. नंतर याचा उपधातू काय स्नायू आणि मल काय स्वेद. ठीक आहे, हे आपण ऑलरेडी बघितलं. नंतर इथे मेदोवृद्धी, मेद स्निग्ध अंगताम उदर पार्श्ववृद्धी कास श्वास आदीन दुर्गंधंच, म्हणजे काय पचनास जड, अति तेलकट तुपकट खाणे, अजिबात श्रम न करणे, या मेदगुण समान आहार विहाराने काय होते, मेदवृद्धी होते. याचे परिणाम स्वरूपात उदर पार्श्व या भागात मेदाची अत्याधिक संचिती होऊन उदरलंबनम हे लक्षण उत्पन्न होते. मेदवृद्धीमध्ये क्लेद संचिती वाढून त्याचा परिणाम होऊन शरीर दुर्गंधी तसेच दुर्गंधयुक्त अतिस्वेद प्रकृती, अतिस्वेद, स्वेद म्हणजे काय होते, स्वेद म्हणजे घाम होते, श्लेष लक्षण आढळून येते. तर इथे मेदक्षय, तर हे श्लोक हे इम्पॉर्टंट, हे पाठ करायचं आहे. हे दोन श्लोक येतात पण हे श्लोक इम्पॉर्टंट आहे. कोणता? अष्टांग हृदयाचा. अंगे मी सर्व काय सांगितलं तुम्हाला, अष्टांग हृदयाचे श्लोक करायचे. हा सुश्रुतानुसार आहे, पण सुश्रुतानुसार करायचा का नाही, कारण की काहून माहिती आहे का, करू शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही इथं केला तर ते तिथं पण कामी पडेल ना. मेदसी स्वपनम कट्याहा प्लिहो वृद्धी कृशांगता, म्हणजे काय दीर्घकालीन आजार, प्रतिशामन, दुष्काळ इत्यादी कारणाने मेदक्षय घडून व्यक्तीचे वजन प्रमाणाबाहेर कमी होते, सांध्याची झीज होऊन संधिशून्यता होते, वृक्षता वाढते, निसर्गातच मेदूर मांस लक्षण उत्पन्न होते. ठीक आहे. नंतर मेदसारता, वर्ण स्वर नेत्र केश लोम नख दंत ओष्ठ मूत्र पुरुषेषु विशेषतः स्नेहो मेदसाराणां सा सारता वित्त ऐश्वर्य सुख उपभोग प्रदानानमी आर्जवम सुकुमार उपचारताम आचष्टे. म्हणजे काय, शुद्ध तर उत्कृष्ट गुणयुक्त पुरेशा प्रमाणात मेद असल्यास नेत्र, केश, लोम, नख, दंत, ओष्ठ हे अवयव काय होतात, स्नेहयुक्त दिसतात, स्निग्ध चमकदार असतात. स्निग्धता स्नेह हा डोळा त्वचा याच्याद्वारे चटकन समजतो. आवाजाची स्निग्धता म्हणजे आवाजामध्ये मृदुता. ते आपण मेदाची सारता बघितली. तुम्ही मेद सारता वगैरे जे येतं ते एक्सप्लेन करायसाठी तुम्ही श्लोक पाठ करू शकता, आणि जर का तुम्ही श्लोक नसेल पाठ करत तर तुम्ही हे करू शकता, याचं जे एक्सप्लेनेशन आहे ते बुकमधून रीड करून घ्या. याच्यात मी शॉर्टमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही हे कसं एक्सप्लेन करायचं ते लिहिलेलं आहे मी.
तुम्हाला जर का जास्त डिटेलमध्ये लागत असेल तर तुम्ही एकदा ते रीड करून घ्या, म्हणजे तुम्हाला वेळेवर पॉईंट आठवतात. नंतर नेक्स्ट धातू आहे आपला अस्थिधातू. पोषण क्रमाने 5व्या क्रमांकाचा धातू आहे. त्याचा क्रमांक जर का बघितला आपण पोषण क्रमाने तर काय होते, हा कितव्या नंबरचा धातू आहे, 5व्या क्रमांकाचा धातू आहे. सर्वात बळकट आणि ताकदवान घटक आहे, सर्वात बळकट आणि ताकदवान घटक आहे. पर्याय नाव काय, हड्ड, किकस, कुल्य, मेदोज, मेदोतेज, मध्यकृत, कर्कर हे काय त्याचे पर्याय नाव आहेत. नंतर स्थान काय आहे, ते स्थान आहे संपूर्ण शरीर. सर्व शरीरामध्ये मांस, मेद यांच्या मागील भागात अस्थिधातू असतो. प्रत्येक भागात अभ्यंतरतः याचे अस्तित्व असते. अस्थि व स्रोतस, अस्थि व कला, पुरुषधरा कला याचे हे स्थान येतं कशाचे, अस्थिधातूचे. स्वरूप काय, संघटन काय, अस्थि महाभूत प्रधान आणि वायू महाभूत प्रधान. ठीक आहे. नंतर ते अस्थि प्रकार काय, तर नलकास्थि, कपालास्थि, मंडलाकार अस्थि, रुचक अस्थि आणि तरुण अस्थि. ठीक आहे. लांब व नळीप्रमाणे म्हणजे मध्ये पोकळ असते, कपाल अस्थि सपाट राहते, नंतर मंडलाकार पृष्ठ वंशामध्ये असते. नंतर येते दंत म्हणजे रुचक अस्थि, दंत तरुण अस्थि अविकसित असते. ठीक आहे. त्रिधा परिणामन काय, आता हे आपण अस्थि प्रकार आपण याच्यात पण बघणार आहोत, रचना शारीरमध्ये पण बघणार आहोत, अस्थि जे आहे अस्थि शारीर त्यामध्ये आपण बघणार होतो. ठीक आहे. ते इथे फक्त आपल्याला जनरल इंट्रोडक्शन दिलेलं आहे. त्रिधा परिणामन, त्रिधा परिणामन म्हणजे काय, अस्थिधातूचा पोषक अंश अस्थि व स्रोतसामध्ये अस्थि धातुअग्नीची प्रक्रिया करून काय बनते, पोष्य अस्थिधातू बनते, पोष्य अस्थिधातू बनते, त्याचा उपधातू दंत आहे, मज्जा धातूचा पोषकांश तयार होतो. आणि स्थूलमलमध्ये काय ते केशलोम नख आणि सूक्ष्ममल क्लेद. सूक्ष्ममल तुम्ही ऑब्झर्व करा, सगळीकडे क्लेद येते. ठीक आहे. परिणमन काल काय, चरक सुश्रुत, चरकनुसार 6 दिवस आहे आणि सुश्रुतनुसार 21 दिवस आहे. तर आता सूक्ष्ममल सगळीकडे क्ले आहे म्हणल्यावर जर का तुम्हाला मल विचारलं तर ऑब्विसली गोष्ट की ते तुम्हाला स्थूलमल विचारतील. ठीक आहे. याचा आणि स्थूलमल काय, केशलोम नख, कशाचा, अस्थिधातूचा. ठीक आहे. आणि परिणमन काल कवा बनते, चरकनुसार 6 दिवस आणि सुश्रुतनुसार 21 दिवस, हे पण लक्षात ठेवायचं. नंतर अस्थिधातूचे गुण काय, कठीण, खरं, घन, गुरु, स्थिर. प्रमाण काय, प्रमाण काय, चरकनुसार 360 अस्थि राहतात, सुश्रुतनुसार 300 अस्थि राहतात, मॉडर्न सायन्सनुसार 206 अस्थि येतात. ठीक आहे. नंतर अस्थिचा मल काय, केशलोम नख हे बघितलं. उपधातू काय, दंत. अस्थि कार्य काय, अस्थिचे कार्य काय, देहाचे धारण करणे, शरीर ताठ ठेवणे, वाकू न देणे हे अस्थिंचे प्रधान कर्म येतं. धारणामध्ये संरक्षण हा देखील अर्थ अभिप्रेत केलेला आहे, अभिप्रेत केला आहे. अस्थिधातूच्या आवरणामुळे अनेक महत्त्वाच्या अवयवांचे बाह्य आघातापासून संरक्षण होते. प्राणांचे आश्रयस्थान मस्तुलुंग, मेंदू यावर कपालास्थीचे आवरण असते. उत्तर धातू पोषण म्हणजे नेक्स्ट धातूचं पोषण करण्याचं कार्य राहते. मलपोषणसाठी काय राहते, केश, लोम, नख या अस्थिमतांचे पोषण करणे. उपधातू काय, उपधातू याचा दंत आहे. उपधातू आपण दंत ऑलरेडी बघितलेला आहे. मल, केश, लोम, नख हे ऑलरेडी बघितलेलं आहे, रिपीट झालं ते, तर इग्नोर करा. ठीक आहे. नंतर अस्थिवृद्धी काय, अस्थि अधि अस्थिना अस्थिनी अधिदंतः च हे श्लोक पाठ करायचा, हे आपल्याला इच्छेत पण दिलं आहे, अष्टांग हृदयातला श्लोक आहे. ठीक आहे. नंतर अस्थिवृद्धीमध्ये हाडांची वाढ अधिक होते, हाडांवर हाडे वाढू लागतात. रुचकास्थी किंवा दात हे संख्येने अधिक किंवा एकावर एक दाटीवाटीने निर्माण होतात. हे काय अस्थिवृद्धीचं लक्षण आहे. नंतर ते अस्थिक्षय, अस्थिक्षय अस्थिशूलम दंत नखो भंग रक्षमचे, म्हणजे काय अस्थिचा क्षय झाल्यावर अस्थि वेदना, दंत आणि नख भंग पावतात, त्यानंतर त्यांना रुक्षता येते. ठीक आहे. हे जनरल इंट्रोडक्शन झालं, तुम्ही अजून याचं डिटेलमध्ये वाचू शकता. तर नंतर ते अस्थिधातूची सारता, नंतर ते अस्थिधातूची सारता. अस्थिसारता काय, पार्ष्णी गुल्फ जाणू आरंती आरत्नी जत्रू चिबुक शिरः पर्वस्थूलाः स्थूल अस्थि नख दंताः च अस्थिसाराः ते मेहोत्साहत क्रियावन्तः क्लेशसहाः सारक्षीरशरीराः भवन्ति आयुष्मन्तः च. म्हणजे काय अस्थिधातू उत्तम असल्यास पार्ष्णी गुल्फ जाणू अरत्नी जत्रू चिबूक क्षीर हे इत्यादी अवयव हे अवयव आकाराने स्थूल असतात. ठीक आहे. आता हे झालं, हे सारता वगैरे तुम्ही एक्सप्लेन डिटेल बुकमध्ये रीड करा. ठीक आहे. तुम्ही असं नका म्हणू की बस सर तुम्ही जेवढं दिलं होतं मी तेवढंच पाठ केलं, तर एवढं केल्यावर तुम्हाला मार्क भेटतील, नो प्रॉब्लेम. बट विषय काय आहे, जर का तुम्हाला मेद धातू विचारला तर ठीक आहे, पण जर का तुम्हाला SCQसाठी जर का फक्त मेद सारता एक्सप्लेन करा म्हटलं किंवा अस्थि सारता एक्सप्लेन करा म्हटलं तर तुम्हाला सारता डिटेलमध्ये थोडं तर माहिती पाहिजे त्याची. भले तुम्ही श्लोक नाही टाकणार पण तुम्हाला एक दीड पेज एक्सप्लेन पण करता आलं पाहिजेत ना मनानं. म्हणजे तुम्ही थोडं इंट्रोडक्शन टाकू शकता, इंट्रोडक्शनचे 4-5 पॉईंट तुम्ही रिपीट करू शकता, बट थोडंसं तुम्हाला सारताबद्दल पण डिटेलमध्ये लिहायला लागेल ना, तेव्हा कुठं तुम्हाला चांगला स्कोअर भेटेल. म्हणून मी फक्त तयार करायसाठी म्हणते, बाकी एवढ्यावर पण पासिंग होऊन जाते, काही डिफरन्स नाही. पण मग वापस डाऊट व्हायला नको की बा सर याच्यात कमी आहे होईल का कसं, रीड करून घ्यायचं, फक्त रीड करून घ्यायचं. मी म्हणते का पाठ करायचं, रीड करून घ्यायचं. आणि श्लोक जमत असेल तर श्लोक जर का टाकला तर अजून मस्त. सप्तधातूंपैकी सहाव्या क्रमांकाचा मज्जा धातू, नेक्स्ट धातू आहे मज्जा धातू. सप्तधातूंपैकी कितव्या क्रमांकाचा, सहाव्या क्रमांकाचा धातू. अस्थिनंतर पोषण होणारा अधिक चांगला धातू म्हणजे मज्जा धातू आहे. ठीक आहे. पर्याय नाव काय तर अस्थिस्नेह, अस्थिसंभव म्हणजे काय अस्थिनंतर पोषण म्हणून, शुक्रकर म्हणजे काय शुक्रपोषणासाठी जबाबदार म्हणून, कौशिक किंवा विश्वामित्र ऋषींचे नाव येतं. विमज्जन म्हणजे काय बुडणे, सार अस्थिंमधील पोकळ भागातील स्निग्ध धातू. जर स्थान काय अस्थिंच्या अंतर्भागातील पोकळे स्थूल अस्थिमध्ये मज्जावह स्रोतस आणि मज्जाधराकला यालाच काय म्हणतात पित्तधराकला म्हणतात. ठीक आहे. नंतर मज्जाप्रधान अवयव काय तर सद्य प्राणहर तसे असे मस्तुलुंग किंवा मस्तिष्क आणि नेत्र आणि हे संधी हे काय तर मज्जाप्रधान अवयव येतं. ठीक आहे. नंतर येतं स्वरूप संघटन, पृथ्वी प्लस जल महाभूताचे अधिक्य राहते. प्रकार काय स्थायी पोष्यभाव आणि अस्थायी पोषक. ठीक आहे. नंतर परिणाम काय काय मज्जा धातूचा पोषकांश मज्जा स्रोतसामध्ये मज्जा धात्वाग्नीच्या प्रक्रियेनंतर काय बनते, तिथे पोष्य मज्जा धातू बनते आणि उपधातू काय केश आहे. जर शुक्र धातूचा पोषकांश तयार होतो आणि मल तयार होते, तिच्यात स्थूल मल काय ते अक्षिविट्ट आणि त्वक स्नेह आणि सूक्ष्म काय ते क्लेद. ठीक आहे. परिणमन काल काय, परिणमन काल काय चरकमध्ये आहार रसानंतर सहाव्या दिवशी बनते आणि सुश्रुत मतानुसार पाचव्या दिवशी बनते, की कवाच्या नंतर आहार रसानंतर. ठीक आहे.
नंतर येतात गुण. स्निग्ध शीत गुरु गुण येतं. प्रमाण काय? एक अंजली. सर्व धातूंचे सामान्य काय? आता तुम्ही बघत असाल तर हे अंजली कमी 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 होत असतं एकदम. आधी 8 अंजली होत, आता एक अंजलीवर आलं. ठीक आहे. नंतर याचं कार्य काय? सर्व धातूंचे सामान्य कार्य. पुरण म्हणजे काय? पुरण हे श्रेष्ठ कर्म आहे. अस्थिपूर्णालाच मज्जाकृत अस्थिस्नेहन असे म्हणतात. नंतर ते प्रीती. प्रीती म्हणजे काय? मस्तिष्कास्थित मज्जेमुळे प्राकृत स्नेहामुळे मन व इंद्रियांची कार्य प्राकृत राहतात. स्नेह काय? प्रत्येक अवयवास स्निग्धता पुरवणे. बल काय? स्नेहामुळेच बलप्राप्ती होते. शुक्रपुष्टी काय? पुष्टी याचा अर्थ यथोचित विकास आणि पोषण. मज्जा धातूचं काय उपधातू काय? केश. मल काय? अक्षिवीटस्त्वक स्नेह. हे काय येतं? याचे मल येतं. मज्जावृद्धी काय? मज्जा सर्वांगा नेत्र गौरव म्हणजे काय ते? गौरव म्हणजे जडपणा, सर्व शरीरात डोळ्यांना जडपणा येतो. मज्जावृद्धीमध्ये स्निग्ध गुणाधिक्य, अतिस्निग्धतेमुळे शरीरामधील सूक्ष्मातिसूक्ष्म स्रोतसांमध्ये उपलेप अवरोध निर्माण होतो. इंद्रियांची कार्यशक्ती कार्यप्रवणतेला अवकाश कमी पडल्याने आवरण आल्याचे गौरव, क्रियाशैथिल्य किंवा कार्यहानी दिसून येते. नेत्र व मस्तिष्क मज्जाप्रधान अवयव असल्याने त्याच्यावर प्राधान्याने परिणाम दिसतो. नंतर इथे मज्जाक्षय, अस्थानाम मज्जानी सौशीर्यम ब्रह्म तिमिर दर्शनम, हे काय अष्टांगहृदय सूत्रस्थानाचा श्लोक आहे, हे आपण ऑलरेडी घेतलेला आहे. ठीक आहे. अस्थिंचे पुरण कमी झाल्याने अस्थि सौशीर्य, हाडांमध्ये सांध्यांमध्ये पोकळी निर्माणाची भावना, सांधे दुखू लागतात. मस्तिष्कातील स्निग्धता कमी पडल्याने पोषक अंश मिळत नाही. ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय नियंत्रण कमी पडते, चक्कर येऊ लागते. ठीक आहे. नंतर मज्जाप्रधान अशा नेत्रांवर परिणाम होऊन डोळ्यांपुढे अंधारी येऊ लागते. हे काय तर हे सर्व मज्जा म्हणजे काय? नर्व्स, जे आपले नर्व्स वगैरे तर ते मज्जा धातू म्हणतात. ठीक आहे. नंतर इथे नेक्स्ट धातू येते शुक्र धातू. सॉरी, शुक्र धातू नाही, आपली पहिल्यांदा मज्जासारता बाकी आहे. मृदू अंगाः बलवंतम स्निग्ध स्निग्ध वर्णस्वराः स्थूल दीर्घ वृतसंधय अय मज्जासाराः ते दीर्घायुष्य बलवंतः श्रुतावित विज्ञान अपत्य सन्मान भाजः च भवन्ति. हे काय चरक विमानस्थानातला श्लोक आहे. ठीक आहे. मज्जाधातू उत्तम असल्यास काय राहते? त्वचा मृदू राहते, वर्ण व स्वर स्निग्ध राहतो, सांधे स्थूल दीर्घ वृत्त राहतात. अशा प्रकारे उत्तम मज्जासारथीचा परिणाम त्वचा, वर्ण, स्वर व संधीवर झालेला परिणाम दिसून येतो. मज्जासारथा उत्तम असल्यामुळे ही माणसे दीर्घायू, बलवान तसेच असतात. तसेच श्रुतभाज म्हणजे काय? दुसऱ्याचे बोलणे ऐकून घेणारे, विज्ञानभज म्हणजे काय? शास्त्र व कलेची आवड असणारे असतात. सन्मानभाव म्हणजे काय? आदरात्र पात्र असतात असून त्यांना लहान मुलांची आवड असल्याने प्रेमळ म्हणजे अपत्यभाज असतात. ठीक आहे. हे झालं मज्जसारथा, मज्जसारथा झाले. ठीक आहे. नंतर आता मज्जाधातू कंप्लीट झाला. आता ते शुक्रधातू. शुक्रधातू आता हा सातव्या क्रमांकाचा धातू आहे. सातव्या क्रमांकाचा हा प्रसादभूत धातू आहे. धारण कर्माच्या दृष्टीने सर्वात योग्य, धारण कर्माच्या दृष्टीने सर्वात योग्य. शीर्यमान शरीरास पुनरुत्पादन कार्यामुळे टिकवून ठेवणारा. प्राकृत शुक्रावरच मनुष्याची कार्यशक्ती, वजन, बृहण इत्यादीवर अवलंबून असते. ठीक आहे.
नंतर इथे पर्याय नाव काय? शुक्ल म्हणजे काय? मलरहित, विमल, स्वच्छ, अक्षय, निर्मल म्हणजे काय? हे पर्याय नाव येतं. शुक्लामध्ये अग्निसंस्कारानंतर मल उत्पन्न होत नाही. नंतर मज्ज समृद्ध भवन म्हणजे काय? मज्जा धातूपासून पोषकांश मिळतात म्हणून. नंतर आनंद प्रभाव म्हणजे काय? शरीर संबंधानंतर आनंद. नंतर किट्ट विवर्जित म्हणजे काय? मलविरहित. वीर्यम काय? सामर्थ्य, वीरत्व निर्माणासाठी जो समर्थ आहे. रेतस म्हणजे काय? मैथुन प्रसंगी जो शरीरा बाहेर जातो. ठीक आहे. याचे स्थान काय? संपूर्ण शरीर आहे. शुक्रवस्तुतस्मय आणि वृषण म्हणजे टेस्टिस, शेफ म्हणजे शफ आणि स्तन आणि वृषण हे कोणाच्यानुसार? सुश्रुत मतानुसार. नंतर ते शुक्रधरा कला आणि शुक्रधरा कलामध्ये याचे राहते. नंतर पांचभौतिक संगत काय? जलमहाभूत प्रधान, मधुरस, मधुगंधी राहते. नंतर प्रकार काय? पोष्यस्थायी आणि पोषक अस्थायी. त्रिधा परिणाम शुक्र पोषकांश शुक्रवास स्रोतामध्ये शुक्र धात्वाग्नीची क्रिया होऊन पोष्य शुक्र धातू याचा उपधातू ओजे. इथं आता नेक्स्ट समोर कोणता धातू आहे का नाही, तर इच्यात हे बनणार नाही, हे लक्षात ठेवा. तर स्थूलमल काय? श्मश्रू आणि श्लोम, तर हे लक्षात ठेवायचं. याच्यात हे काय? याच्यात स्थूलमल, याच्यात सूक्ष्ममल नाही आहे. ठीक आहे. परिणामन काल काय? चरक मतानुसार 7व्या दिवशी, सुश्रुत मतानुसार 1 महिना. नंतर गुण काय? स्निग्ध, घन, पिश्चिल, गुरु, स्फटिकवत, शुभ्र, मधुरस, तेल, तूप, मध सदृश. नंतर अर्ध अंजली, याचे प्रमाण काय? अर्ध अंजली म्हणजे हाफ अंजली. मी फर्स्ट लेक्चरमध्ये पण सांगितलं होतं की अंजली प्रमाण कसं कसं चालत जाते. ठीक आहे. नंतर नेक्स्ट टॉपिक काय? नेक्स्ट टॉपिक काय आपला? नेक्स्ट टॉपिक आहे शुक्र धातूचे कार्य. शुक्राचे कार्य सर्व धातू प्रकारचे धारण करणे. गर्भोत्पादन म्हणजे शुक्र धातूचे श्रेष्ठ कार्य. शुक्राच्या अंग प्रसादांशापासून गर्भोत्पत्ती होते. पुरुष बीज आणि स्त्री बीज यांच्या संयोगापासून नवीन जीवाची उत्पत्ती होते. हर्ष काय? गर्भोत्पत्तीसाठी प्रहर्ष गरजेचे असते. देहबल काय? उपचय, वृद्धी, शक्ती, कर्मसामर्थ्य निर्माण होणे. धैर्य काय? आपत्तीचा सामना करणे. शुक्राचे कार्य. शुक्राच्या कार्यामध्ये प्रीती. प्रीती काय? धैर्य काय? आपत्तीचा सामना करणे, कष्ट सहन करण्याचे सामर्थ्य. प्रीती म्हणजे काय? स्त्रियांच्या विषयी आकर्षण, कार्मुकता. च्यवन म्हणजे काय? कामजन्य हर्षानंतर संचित शुक्राचे च्यवन पतन होणे. व्याधिक्षमत्व म्हणजे काय? अत्यंत प्रसादरूप शुक्र असल्याने नेहमी शरीराचे रक्षण करते. उपधातू काय? ओजे. काही आचार्यांच्या मतानुसार उपधातू ओजे. ठीक आहे. मल काय? मल अग्निसंस्कारामुळे शुक्राचा मल नाही, परंतु शारंगर संहितेनुसार श्मश्रू, लोम आणि यवन पिटिका हे सर्व काय तर मल येतं त्याचे. जर शुक्रवृद्धी काय? शुक्रवृद्धी अतिस्त्री कामताम वृद्धम शुक्राश्मरीन अपि, हे काय अष्टांगहृदयाचा श्लोक आहे. ठीक आहे. अतिस्त्री संबंधाची मैथुन इच्छा निर्माण होणे. अश्मरी म्हणजे खडा, कोणत्याही प्रकारचा अवरोध. ठीक आहे. नंतर ते शुक्रक्षय म्हणजे काय? शुक्र चिरात प्रसिचेत शुक्रम शोणितम एव वा. ठीक आहे. शुक्राचे विसर्गाचे वेळी उशिराने शुक्रसिंचन, क्वचित रक्तप्रवृत्ती होणे, धातुक्षयजन्य वातप्रकोपाने स्थानिक व सार्वदेहिक वेदना होणे, मैथुन शक्ती कमी होणे, हे काय शुक्रक्षयाचे लक्षण येतं. नंतर ते शुक्रसारता. शुक्रसारताचं काय? सौम्य सौम्यः सौम्य सौम्य प्रशेक्षिणः च क्षीरपूर्ण पूर्णलोचना इव इव प्रहर्ष बहुला स्निग्ध वृत सार समसहत शिखर दशनाः प्रसन्न स्निग्ध वर्णस्वराः भ्राजिष्णव महास्फिकः च शुक्रसारा ते स्त्रीप्रियोपभागाः बलवंत सुख ऐश्वर्य आरोग्य वित्त समानः अपत्यभाज च भवन्ति. हे काय चरकचा श्लोक आहे. तर काय सौम्य म्हणजे काय सौम्य व्यक्तिमत्व म्हणजे शुक्र व्यक्तींचे व्यक्तिमत्व शांत व आकर्षक असते. क्षीरपूर्ण लोचन म्हणजे डोळे दुधाने भरल्याप्रमाणे तेजस्वी असतात. प्रहर्ष बहुला म्हणजे काय प्रबळ कामेच्छा असते. नंतर स्निग्ध वृत्तसार म्हणजे काय समसहत शिखर दर्शन, याचं काय दर्शन म्हणजे काय होते दात चमकदार वृत्तसार समसहत एका एका ओळीत असतात. नंतर प्रसन्न व स्निग्ध वर्ण असतो, आवाज गोड असून त्वचेचा वर्ण स्निग्ध. नंतर भ्राजिष्णू म्हणजे तेजस्वी, महास्फिक म्हणजे नितंब प्रदेश आकाराने मोठा असतो. उत्तम शुक्रसार व्यक्ती स्त्रियांना प्रिय असतात. बलवान असून त्यांच्याकडे सुख ऐश्वर आरोग्य संपत्ती पुष्कळ असून त्यांना पुष्कळ अपत्य होतात. ठीक आहे, हे झालं शुक्रसारता. ठीक आहे, तर आता आपण इथपर्यंत आपण अष्टधातू सप्तधातू सॉरी सप्तधातू कंप्लीट केले. रस पहिल्यांदा धातूंचं इंट्रोडक्शन बघितलं, नंतर आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये रस, रक्त, मांस हे धातू बघितले. नंतर आता आपण यामध्ये मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे चार धातू बघितले. तर इझी, तर जास्त काही अवघड नाही, तर व्यवस्थित वाचा, व्यवस्थित रीड करा, समजण्यात पण सोपे, तर फक्त रीड करणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणि याचे श्लोक मी तर सांगेल महत्त्वाचे आहेत, पण आता तुम्ही जर का नसेल केलं, फक्त टॉपिक कोणता सोडायचा नाही. पेपरला जाताना विदाऊट टॉपिक सोडला, तुम्ही जर का क्वेश्चन अटेम्प्ट नाही केला, कोणता जरी क्वेश्चन अटेम्प्ट नाही केला तर तुमचे पासिंग व्हायचे चान्सेस कमी राहतात. म्हणजे काय होईल, तुम्ही काठावर लटकसाल. कारण की आपलं कसं माहिती आहे, मग याच्यासाठी मग आपलं काय लागतं, मग याच्यासाठी तुमचं MCQ strong पाहिजेत. तुमचा जर का MCQचा टॉपिक स्ट्रॉंग असेल, आता MCQ कसं राहतं, 50-50 चान्सेस राहतात. आता 50-50 चान्सेस कसे राहतात, तर तुमचं समजा हे जे थिअरीवाला पार्ट आहे थोडा तुमचा डाऊन गेला, पण तुमचा MCQचा पार्ट जर का स्ट्रॉंग गेला तर तुमचं मग पासिंग व्हायचे चान्सेस जास्त वाढतात. कारण की याच्यात स्कोअर भेटणं, याच्यात स्कोअर भेटत नाही, पण त्याच्यात स्कोरिंग पार्ट कोणता आहे आपला MCQ. तर आपण नाही का, पण आपल्याला त्याच्या भरोश्यावर बसायचं नाही. MCQमध्ये आपण नेहमी 10 मार्कच पकडून चालायचे, जास्त पडले तर वेल अँड गुड, बट कमस कम आपल्याला तिथून आणि या पूर्ण या सेक्शनमधून आपल्याला 40 मार्क काढायचे आहेत. 40 मार्क काढायसाठी आपल्याला प्रत्येक क्वेश्चन अटेम्प्ट करायचा आहे, म्हणून मी प्रत्येक पॉईंट घेते. ठीक आहे, मी फक्त तेवढे इम्पॉर्टंट क्वेश्चनच प्रिपेअर, आता मी नाही का मी तुम्हाला नाही का इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगितलेले आहेत सर्व सब्जेक्टचे. ठीक आहे, मी काय करू शकत होतो, मी हे पण करू शकलो असतो की फक्त जे इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगितले, जे लास्ट इयरचे 3 पेपर सांगितले, मी फक्त तेच करून दिला असतो. पण त्याच्या बाहेर जर का सिलेबसमधला इन्क्लुडेड टॉपिक आहे ते जर का त्याच्यातला आला आणि त्याच्याबद्दल मी काही माहिती सांगितली नसेल तर मग त्याच्यात हे होते ना, विश्वास येईल का तुम्हाला, नाही येईल. पण आपण म्हणून इम्पॉर्टंट सांगते पण करून सगळंच जायचं. ठीक आहे, म्हणजे काय होते, वेळेवर आपण त्याला व्यवस्थित प्रिपेअर जर नाही केलं तर वेळेवर आपल्याला आठवते, कारण की ते एकदा दोनदा आपलं जेव्हा आपण इम्पॉर्टंट टॉपिक असतो तेव्हा ते नाही का डोळ्याखालून जात असते, मग आपण काही ना काही लिहू शकतो. ठीक आहे, तर असं तुम्ही हे करा, कारण की कसं माहिती आहे का, पेपर जर का त्यांना संस्कृत सॉरी हे क्रिया आणि रचनामध्ये तर ते थोडा पेपर टफ काढतात. आणि लास्ट इयरला पण तुम्ही बघितलं त्यांना जे क्रियाचा पेपर 2 आहे ते थोडासा त्यांना ब्लूप्रिंट म्हणजे त्यांना आहे ब्लू प्रिंटनुसारच मी समजून पण सांगितलेलं आहे, पण त्यांना थोडा पेपर नाही का सगळ्याला क्रियाशारीरचा पेपर 2 थोडासा टफ वाटतो, पण नाही तसं नाही. त्यांनी फक्त पेपर फक्त जे क्वेश्चन आहे ते डायरेक्ट न विचारता त्यांनी इनडायरेक्ट विचारले होते. तर अशीच्यासाठी तुमची तयारी लागेल ना व्यवस्थित. तर आणि पेपर 1 इझी येते, तो पासिंग तुमचं टेन्शन नका घेऊ, पासिंग व्यवस्थित होते. पहिला जे हे ते स्कोअरिंग आहे आणि जमते पण. आणि सेकंड पण मॉडर्नचा पार्ट इझी आहे हे, तर तुम्हाला 50-50 व्यवस्थित होईल, तर काळजी करू नका, पासिंग व्यवस्थित होते. फक्त मग म्हणणं काय की करा, मी जे सांगते ते करा, जास्तीत जास्त ट्राय करा की व्हायचं, लिमिट थोडे पुश करा, डेली वर्क वाढवत राहा. ठीक आहे, तर नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नंतर ओज, उपधातू आणि मल बघू. आणि नंतर आज 2 लेक्चर येतील, दोन लेक्चर अजून आले की तुमचा आज टॉपिक एंड होऊन जाईल. नेक्स्ट लेक्चरमध्ये शुक्र, ओज, उपधातू, मल येईल. त्याच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये मन, आत्मा, निद्रा आणि स्वप्न, मन, आत्मा, निद्रा, स्वप्न येईल, म्हणजे आपला टॉपिक एंड होऊन जाईल. आणि फक्त आता क्रियाशारीरचा पेपर 1 मधला आपला एंडोक्रायनॉलॉजी टॉपिक बाकी आहे. त्या एंडोक्रायनॉलॉजीचा मी हे नोट्स बनवून झालेले आहेत, तर प्रोबेबली ते पण म्हणजे काम पडलं तर आज किंवा आजच प्रॉबेबली मी तर ट्राय करेल की आजच्या आजच पूर्ण क्रियाचा पेपर सिलेबस खतम करायचा. पण नाही झालं तर एक उद्या लेक्चरमध्ये एक उद्या लेक्चर येऊन एंडोक्रायनॉलॉजीचं, एंडोक्रायनॉलॉजी थोडा त्याचे ग्लँड्स वगैरे थोडा थोड्या जास्त येतात, तर मी प्रोबॅबली 2 लेक्चरमध्ये येईल ते. तर काम पडलं तर मी उद्या, पण उद्या अश्युअरली गॅरंटीड उद्या क्रियाशारीरचा तुमचं मॉडर्न पार्ट सर्व एंड होईल आणि क्रियाशारीर पेपरवरून तुमचा एंड होऊन जाईल. फक्त आपलं क्रियाशारीरचा जे मॉडर्न क्रियाशारीर पेपर 2चा फक्त मॉडर्न पार्ट राहतो, ठीक आहे, तो पण आपला येऊन जाईल. तर आपल्या या मॅक्स टू मॅक्स या 2-3 दिवसात आपलं येऊन जाईल. ठीक आहे, नंतर आपण आता क्रियाला थोडं स्टॉप देऊन आता आपण रचनाकडे फोकस करणार आहोत. ठीक आहे, एवढं हे झालं कारण आयुर्वेदा पार्ट पोर्शन कंप्लीट झाला की आपण मग लगेच याच्यावर रचनाच्या पार्टवर ध्यान देणार आहोत. रचनाचा आपण पेपर 1चा आपला सिलेबस थोडासा बाकी आहे. रचनामध्ये पण आपण थोडंसं गर्भशारीर वगैरे बघितलं, एम्ब्रोलॉजी बघितलं, नंतर आपण केश दंत नख बघितलं, पेशी शारीर बघितलं. आता फक्त आपलं त्याच्यात नर्वस सिस्टम पण बघितलं, एंडोक्राईन सिस्टम पण बघितलं, लिम्फॅटिक सिस्टम पण बघितलं, बहुतेक लिम्फॅटिक सिस्टम पण बघितलं. आता फक्त आपल्याला जॉईंट्स बाकी आहेत, म्हणजे संधी शारीर, स्नायू, आर्थोलॉजी आणि संधी आणि आपलं संधी शारीर बाकी आहे, अस्थि शारीर आणि ऑस्टिओलॉजी, फक्त बोन्स आणि अस्थि शारीर बाकी आहे. तर इझी टॉपिक आहे, तर काही नाही, तर आपण त्याच्यावर फोकस करू. ठीक आहे, तर असं थोडं पॅटर्न राहील आपला. त्या 5 ते 6 दिवसात मी मॅक्स टू मॅक्स आपलं 5 ते 6 तारखेपर्यंत मी ट्राय करणार की आपला सर्व टॉपिकचा सर्व सिलेबस, आपला पदार्थ बाकी सर्व विषयाचा सर्व सिलेबस आपला निपटला पाहिजे. ठीक आहे, तर थोडं तयार राहा, तुम्ही पण थोडंसं तयारी करा, अभ्यास करा. ठीक आहे, आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटू. ठीक आहे.